प्रेम असं द्यावं की घेणाऱ्याची ओंजळ अपुरी पडावी. मैत्री अशी करावी की जिथे स्वार्थाचं भान नसावं आणि आयुष्य इतकं चांगलं जगावं की मृत्यूनेही एकदा म्हणावं की तू जग अजून, मी पुन्हा येईन. जोपर्यंत तुमची गरज आहे तोपर्यंत तुमच्या कौतुकाचा सोहळा हा गावभर साजरा होतो आणि जेव्हा तुमची गरज संपते तेव्हा तुमच्या निंदेची खिरापत देखील प्रत्येक घरोघरी वाटली जाते. काही गोष्टी फक्त आपल्यामुळेच आहेत या भ्रमात माणूस जगत असतो, पण खरं तर वास्तवात त्या गोष्टींमुळेच आपण असतो. हे माणसाला जरा उशिराच कळतं. आयुष्यभर पुरेल एवढी संस्कारांची शिदोरी ही माणसाला त्याच्या बालपणीच मिळते. याला त्याला आपलं दुःख सांगून काय करायचं? काही त्रास हे कोणाला सांगायचे नसतात, ते आपण शांतपणे भोगायचे असतात, कारण आपल्या त्रासामुळे देखील काही लोक आनंदात जगत असतात. सुंदर दिसणं आणि मुळात सुंदर असणं यात खूप फरक असतो आणि ज्याला हा फरक कळून येतो त्याला माणसं ओळखणं कठीण जात नाही. जिथे आपण चुकलो आहे तिथे खरं बोलण्याची हिंमत ठेवा. जगासाठी नाही तर आपल्या स्वतःच्या मनाला चांगलं वाटेल. दुःख तर येतच असतात, आपण दुःखाला कवटाळून बसायचं नाही. आज ना उद्या सुखाचेही दिवस येतील. आपण मात्र हसणं आणि आनंदात जगणं सोडायचं नाही. कोणाच्या आयुष्यात आपण किती महत्त्वाचे आहोत हे समोरून येणाऱ्या प्रतिसादावरूनच कळते. जसं घड्याळ सोन्याचं असलं तरीही सेलशिवाय त्याचा काही उपयोग नसतो, अगदी माणसांचेही तेच असतं. तो कितीही श्रीमंत असला पण जर त्याच्यात माणुसकी नसेल तर तोही शून्यच आहे. वडिलांनी कमावलेलं असतं ते वाढवायचं असतं, कधीही कमी होऊ द्यायचं नसतं, मग ते इज्जत असो किंवा संपत्ती असो. क्षमा म्हणजे काय तर चुरगळल्यानंतरही फुलांच्या पाकळ्यांनी दिलेला सुगंध म्हणजे क्षमा आहे. कदर करावी माणसाने माणसांची. आयुष्यभर कधी कोणी सोबती नसतं. आजचं जगणं आपल्या नशिबी असतं, कदाचित उद्या आपल्या हाती काहीच नसतं. सुविचार कसे वाटले ते मला कमेंटमध्ये नक्की लिहून सांगा आणि सुविचार आवडल्यास चॅनेलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.